आल्याशिवाय राहणार नाही. बघा, या टॉर्चचा उजेड बघा. सूर्योदय पण म्हणेल, अरे उद्याचा दिवस आराम करू की काय?
छोटम शेठ आगे बढ़ो! छोटम शेठ आमदार है!
हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ है.
समुदाय केवळ तुमच्या प्रतीक्षेत होता की तो माणूस आमच्या डोळ्यानं पुन्हा एकदा बघावा, रोज बघावा आणि रोज त्या अपेक्षेनं ही पब्लिक या ठिकाणी जमली. ही पैशानं न बोलवलेली पुन्हा एकदा जनता. मी पुन्हा एकदा, लोक पैशाने पब्लिक बोलवतात. हा माणूस जिथं उभा असतो ना.
अलिबाग, रोहा आणि रोहा भातसईचा या विभागातल्या अनेक लोकांनी मला प्रश्न विचारले, तेही इथे उपस्थित आहेत. त्यांना मागितलं, माझ्यावरती विश्वास आहे, मी अजून त्या एरियामध्ये फिरलोय नाही, आजही माझा पूर्ण प्रचार नाही झाला. माझ्याकडे अनुभव विधानसभेचा फार कमी होता प्रचाराच्या बाबतीमध्ये. अंतिम दिवसाकडे आलोय आणि धर्माजी लोबींनी सांगितलंय की सर्वांनी केलेला अंधार हा दिलीप भोईरला दिलेली टॉर्च आहे, बॅटरी, हा प्रकाशमय करेल. हा 100 टक्केचा या जनतेचा, या विधानसभेच्या प्रत्येक घटकाचा, प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक घटकाला माहिती आहे की आत्मविश्वासाने काम करेल तर हा एकच माणूस आहे, तो म्हणजे दिलीप विठ्ठल भोईर उर्फ छोटम. दुसरा ट्राय मला 2017च्या निवडणुकीत उभा राहिलो मी जिल्हा परिषदेसाठी. 288 मतांची तुला मदत करेन सांगितलं. मांडव्याला एका गणपतीच्या दर्शनासाठी गेलो होतो, माघी गणपतीच्या दर्शनाला. तेव्हा तिथे भेटून सांगितलं, काय घाबरू नको, 288 मतांची तुला मदत करेल. अरे यार, एकही मताची मदत नाही केली तू, ऍक्सिडेंटली काय निवडून आला बोलतो. अरे मी ज्या मतदारसंघावरती होतो ना, त्या मतदारसंघाच्या लोकांवरती माझा 100% विश्वास होता, त्या लोकांचा माझ्यावरती विश्वास होता, त्यांनी विजय केला मला, तू विजय नाही केला. अरे आजपर्यंत तुम्ही दिशाभूल करत आलात, आजपर्यंत दिशाभूल करत आलात. आम्ही कोणाची दिशाभूल नाही केली. ज्या वेळेला या विधानसभेवरती फिरत असताना, या विधानसभेवरती फिरत असताना पहिले 6 महिने मी याचा सर्वे करत होतो. सर्वे 6 महिने मी त्याचा सर्वे करत होतो. उगाच उभा राहिलो नाही विधानसभेला. सर्वे करत असताना आहे ना मित्रांनो, ज्या वेळेला ज्यांच्या ज्यांच्या घरी गेलो ना घरी, त्यावेळेला मला अनेक अपंग दिसले.